माझं नाव बिपिन कोकाटे, मी या मंडळाचा सेक्रेटरी आहे. दरवर्षी या मंडळ काहीतरी नवीन उपक्रम व नवीन विचाराने व संकल्पनेने उत्सव करत आला आहे. यावर्षी आपण पाहिलं असेल की आपण टी ट्वेंटी विश्वचषक जिंकल्यानंतर जो काही देशभराच्या सगळ्या लोकांनी साजरा केला आहे, तो मग ती रात्र असू दे, वर्ल्ड कप जिंकलो ती, त्यानंतर टीम आल्यानंतर मरीन ड्राईव्ह पूर्ण मरीन ड्राईव्ह भरलेला. तर मंडळाने असा विचार केला की तो क्षण किंवा तो आनंद आपण आपल्या बाप्पासोबत शेअर केला पाहिजे, कारण की शेवटी हा बाप्पाचा आशीर्वादच होता की जेणेकरून आपल्याला ती गोल्डन कॅच सूर्याने पकडली आणि आपण तो विश्वचषक जिंकू शकलो. तर या अनुषंगाने हा जेवढा काही देखावा आहे तो मंडळाच्याच पोरांनी केला आहे आणि त्यामध्ये सूरज माझ्या मागे दिसू शक बघू शकता तुम्ही, त्यांनी इकडचं सगळं लायटिंग आणि ड्रेपिंग केलं आहे. राजू जाधव म्हणून आमचे मंडळाचे उपाध्यक्ष आहे, त्यांनी बाकीच्या गोष्टी केल्या आहे. धीरज बोडके अध्यक्ष आहे, त्यांनी पण इकडे बरंच काहीतरी छोट्या छोट्या गोष्टीमध्ये हातभार लावला. असं सगळ्या मंडळाच्या पोरांनी केलं आहे. तो मग दहा वर्षाचा असू किंवा एक अठरा वीस वर्षाचा असू, सर्वांनी दिवस रात्र करून हा संकल्पना हे उभारण्या करण्यात आला आहे.